भाजीला काय करायचं हा सगळ्या घरामधला सगळ्या गृहिणींचा कॉमन क्वेश्चन आहे. तर भाजीला काही घरामध्ये नसेल तर झटपट होणारा आणि चवीला देखील छान असेल अशी भाजी आपण आज शेअर करत आहोत. ती म्हणजे मुगाची डाळ वापरून एकदम चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे आणि पटकन होते. तर वेळ न घालवता आपण बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी एक वाटी मी इथे ही मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही मुगाची डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अशी घ्यायची आहे. तर चांगले अशी धुवून घेतल्याच्या नंतर ही डाळ जी आहे ना मी साईडला ठेवलेली आहे आणि बाकीची तयारी करूया. फार काही साहित्य देखील या भाजीला लागत नाही. मी इथं एक मीडियम साईजचा कांदा आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. तर एवढीच तयारी आहे. त्यानंतर आपल्याला इथे कढई गरम करायची आहे. दोन चमचे तेल गरम केले की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे, पाव चमचा जिरं. चांगली फोडणी बसली की एक चमचा लसूण असा ठेचून घातलेला आहे. त्यानंतर ताजी कढीपत्त्याची पानं. तर आता हा लसूण जो आहे ना हलकासा इथं परतून घ्यायचा आहे. थोडासा कलर चेंज झाला की याच्यामध्ये जो कांदा आहे ना आपण बारीक कापून घेतला होता तो ॲड करायचा आहे. तर कांदा देखील चांगला असा परतून घेऊया. तर फार कलर वगैरे चेंज होतपर्यंत आपल्याला परतून नाही घ्यायचा आहे. मऊ होऊन हलकासा कलर चेंज होईल इथपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा परतून झाला की याच्यामध्ये एक हिरवी मिरची अशी बारीक कापून टाकलेली आहे. त्यानंतर सुके मसाले टाकूया. पाव चमचा हळद पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये धने जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा इथे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. कमी तिखट आहे आणि कलर छान येतो, त्याच्यामुळे कमी तिखट असल्यामुळे दुसरी ही थोडीशी झणझणीत असलेली मिरची पाव चमचा टाकलेली आहे. थोडीशी तिखट ही भाजी खायला छान लागते. आणि दोन चिमूट हिंग टाकलेलं आहे. आता हे सगळे सुके मसाले आपण कांद्याबरोबर चांगले असे परतून घेऊया. तर हे मसाले चांगले परतले गेले म्हणजे चव जी आहे ना छान येते आणि कलर देखील छान येतो. तर हे परतून झाले की आता याच्यामध्ये आपण लगेच टाकणार आहोत एक मीडियम साईजचा अर्धाच टोमॅटो. आता याच्यामध्ये आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. एक मिनटासाठी हा टोमॅटो आपण असा प चांगला मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर झाकण ठेवलेलं आहे आणि एक वाफ येतपर्यंत झाकण ठेवून पुन्हा हे असं शिजवून घेतलेलं आहे. एक वाफ आली का झाकण काढून पुन्हा हे मिक्स करून घेऊया. टोमॅटो बऱ्यापैकी इथं मऊ झालेला दिसत आहे. त्यानंतर आपल्याला मुगाची जी डाळ आपण भिजवून ठेवली होती ती ॲड करायची आहे. मुगाची जी डाळ आहे ना ती नॉर्मली शिजायला फार वेळ लागत नाही आणि आपण पाण्यामध्ये ही भे धुवून भिजवत ठेवली होती, त्याच्यामुळे ही पटकन अशी शिजली जाते. आणि एकदमच घाई असेल आणि बनवायची असेल तर थोडंसं कोमट पाण्यामध्ये तुम्ही ही भिजत ठेवू शकता, एकदम छान अशी ही भिजली जाईल. आता ही डाळ देखील आपल्याला चांगली अशी ह्या कांदा टोमॅटो आणि मसाल्यामध्ये परतून घेतल्याच्या नंतर एक मिनिटभर आपल्याला ही झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. वाफेवर थोडीशी अशी ही शिजवून घेतली म्हणजे एकदम मऊसूद अशी ही भाजी शिज डाळ शिजली जाते आणि चव छान येते. तर इथे एक वाफ आल्याच्या नंतर पुन्हा आपण हे मिक्स करूया.
टोमॅटो देखील इथे बऱ्यापैकी चांगले शिजलेले दिसत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं थोडंसं पाणी घालायचं आहे. तर ही भाजी जी आहे ना थोडीशी सैलसर, खूप पातळ देखील नसते आणि इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. तर इथे मी पाणी शिजण्यापुरतं टाकलेलं आहे. थोडीशी ओलसर असावी, रस्सेदार वगैरे अशी ही भाजी करायची नाही. थोडीशी सैलसर आपली सुकी भाजी असते ना, थोडीशी त्या टाईपमध्ये आपल्याला बनवायची आहे. झाकण ठेवूया आणि एक आठ ते दहा मिनटं लो फ्लेमवर चांगली अशी शिजवून घेतलेली आहे. पाणी देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर एकदा आपण ही चेक करून पाहूया. तर आठ ते दहा मिनिट भा जर भांडं पातळ असेल खालून तर खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये एकदा चेक करून घ्यायचं आहे. एक आठ ते दहा मिनिटानंतर इथे ही भाजी जी आहे ना एकदम व्यवस्थित अशी शिजली जाते. इथे हे झाकण काढून आपण चेक करूया. तर इथेही पाहूनच इथं समजत आहे की डाळ जी आहे ना एकदम छान अशी शिजलेली आहे. तर वरून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे. दिसायला छान दिसतं आणि चवीला तर छानच होते. मिक्स करूया आणि गरमागरम आपण ही कांदा घालून केलेली मुगाची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपातीबरोबर खाऊ शकता, टिफिनबरोबर नेऊ शकता. सुकी भाजी ही जी आहे ना एकदम मस्त अशी झालेली आहे. आणि इथे ही डाळ पाहू शकता एकदम छान अशी शिजलेली आहे. तर भाजीला काही नसेल तर त्यावेळी ही मुगाची भाजी करून पहा, सर्वांना नक्कीच आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि सोप्यात सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.